मित्रांनो, constable manju ह्या मालिकेमधील फेमस कपल सत्या आणि मंजू ह्या दोघांच्या खऱ्या आयुष्याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आणि दोन हजार पंचवीसमध्ये त्या दोघांमध्ये नेमकी काय रिलेशन आहे हे देखील आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सत्याचं खरं नाव आहे vaibhav सुरेश kadam आणि त्या ठिकाणी मंजूचं पूर्ण नाव आहे मोनिका संजय राठी. त्या दोघांच्या एजबद्दल बोलायचं ठरलं तर मंजूची एज आहे एकतीस वर्ष आणि सत्याची एज आहे चौतीस वर्ष. मित्रांनो, सत्या आणि मंजू हे दोघेही सांगली महाराष्ट्रातून बिलॉंग करतात. दोघांच्या हॉबीजबद्दल बोलायचं ठरलं तर दोघांनाही डान्सिंग आणि ॲक्टिंग खूप जास्त आवडते आणि सध्या constable manju ह्या मालिकेतून त्या दोघांना खूप सारी प्रसिद्धी मिळत आहे आणि त्यांच्या जोडीला खूप सारी पसंती मिळत आहे. दोघांच्या रिलेशनबद्दल बोलायचं ठरलं तर दोघेही एकमेकांचे खूप चांगले फ्रेंड्स आहे. खूप चांगली त्या दोघांमध्ये मैत्री आहे. मित्रांनो, खूप सारी अफवा पसरवली जात आहे की सत्या आणि मंजू हे दोघेही बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड आहे, परंतु मित्रांनो तसं काहीही नाही आहे. तसं जर बघितलं तर मंजू मंजूचं खऱ्या आयुष्यामध्ये लग्न झालेलं आहे आणि सत्या अजून अनमॅरिड आहे. सत्याचं अजून लग्न झालेलं नाही आहे.